पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना किरण राजपूत आणि गजानन मोरे यांच्या वतीने मिरज शहरातील स्वागत कमानीचे सन्मानचिन्ह देऊन सन्मान. तालुका खानापूर, विटा वृत्त. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे महाराष्ट्रातील काही भागांमध्ये संपर्क दौरे करत असताना त्यांचा संपर्क दौरा हा खानापूर तालुक्यातील विटा या शहरात नियोजित होता. यावेळेस विटा या ठिकाणी जाऊन शिवसेना शिंदे पक्षाचे शिवसेना मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत, शिवसेना मिरज शहर संघटक गजानन भाऊ मोरे यांनी व शिवसेना मिरज शहर उपप्रमुख सदानंद कुंडेकर, सचिन आलकुंटे, सादिक पठाण, धाडस युथ फाउंडेशनचे आनंदसिंग राजपूत, विभाग प्रमुख अदनान खांबे, विशाल कामरा, सुमित वैरागे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतली व मुख्यमंत्र्यांना शिवसेना मिरज शहराच्या वतीने गणेशोत्सव काळात मध्ये उभारण्यात आलेल्या त्र्याहत्तर फूट भव्य स्वागत कमानीची प्रतिकृती सन्मान चिन्ह देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान केला. मिरज शहर किरणसिंग राजपूत व गजानन मोरे यांनी केलेल्या कार्याचे मुख्यमंत्री यांनी कौतुक केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Vita.